नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अस्मिता मात्र कॅनडाला जाताना आपल्याला दिसणार आहे. तर काही दिवसांसाठी ती आता मालिकेमध्ये नसणार आहे, कारण आता तिने प्रेग्नन्सीची सुट्टी घेतलेली आहे. तर आता पुढे आपण बघणार आहोत की आता किचनमध्ये सायली जाते तेव्हा तिला कल्पना अडवते. त्यानंतर मात्र अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आता ह्यांना जर तुमच्या हातचं नसेल खायचं तर ते त्यांचं नुकसान आहे. त्यानंतर मात्र अर्जुन आता प्रत्येकाला आठवण करून देतो की तुमचं फेवरेट किती छान बनवतात त्या. तेव्हा मात्र आता कल्पना म्हणते की ते सगळं असलं तरीसुद्धा आता आमचा निर्णय बदललेला नाही. आणि इकडे पूर्ण आजीला सुद्धा आता सायलीच्या हातचे गुलाबजाम या गोष्टीची सगळ्यांची आठवण येत असते आणि तिच्याही तोंडाला पाणी सुटतं. परंतु ती आता मात्र सांगू लागते की कल्पनाचा निर्णय हा फायनल असणार आहे. त्यावर मात्र आता अर्जुन तोडगा काढतो आणि तो बाहेरनं सगळं सामान घेऊन येतो आणि चूल पेटवतो. इतक्यात मात्र कल्पना डोक्याला हात लावते, त्यामुळे आता त्यांना किचन वापरण्याची परवानगी मिळते. दुसरीकडे मात्र आता सायली आणि अर्जुन दोघेही जण गप्पा मारत असतात. तेव्हा मात्र सायली त्याला आता आंघोळीसाठी बाथरूममध्ये लोटते. दुसरीकडे प्रिया मात्र आता अश्विनचा फायदा करून आता सुभेदारांच्या घरामध्ये घुसण्याची तयारी करत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन आणि चैतन्याला आता पुन्हा एकदा मधुभाऊची केस लढायची असते, त्यामुळे ते त्या दोन्ही वकिलांवर लक्ष ठेवून असतात. इतक्यात आता त्यांच्या लक्षात येतं की या दोघांचा कोणीतरी साहेब आहे आणि तो साहेब कोण आहे हे लक्ष ठेवण्यासाठी त्या गाडीचा पाठलाग करतात. तेव्हा मात्र त्यांच्यासमोर महिपतचा चेहरा येतो आणि हे बघून मात्र त्यांना प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.